आर बी आयने जाहीर केलेल्या द्विमासिक पतधोरण समितीच्या बैठकीत कितव्यांदा रेपो दर सहा पॉईंट पाच टक्के कायम ठेवला आहे? उत्तर आहे सातव्यांदा. आर बी आयने नवीन आर्थिक वर्षाच्या पहिल्या द्विमासिक पतधोरण समितीच्या बैठकीत रेपो दर सातव्यांदा कायम किती टक्के ठेवला आहे? उत्तर आहे सहा पॉईंट पाच. दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात महागाईचा दर किती टक्के राहण्याचा अंदाज आहे? पाच पॉईंट पाच, चार पॉईंट पाच, चार पॉईंट आठ, पाच पॉईंट नऊ. उत्तर आहे चार पॉईंट पाच. देशाची वार्षिक युरियाची मागणी सुमारे किती लाख टन आहे? तीनशे चाळीस, तीनशे साठ, तीनशे पन्नास, तीनशे. उत्तर आहे तीनशे पन्नास टन. केंद्रीय निवडणूक आयोगाने लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीससाठी कोणाची यूथ आयकॉन म्हणून निवड केली आहे? रणवीर सिंग, रणबीर कपूर, वरुण धवन, आयुष्यमान खुराना. उत्तर आहे आयुष्यमान खुराना.